सर्वशक्तिमान प्रभु, तू आमचा आश्रय आणि किल्ला आहेस. तुझ्या कृपेने आज मी तुझ्या उपस्थितीत येतो. माझं मन, शरीर आणि आत्मा मी तुझ्या पवित्र आत्म्याच्या संरक्षणाखाली देतो. अंधकाराच्या शक्तींनी मला स्पर्श करू नये म्हणून तुझ्या पवित्र रक्ताने मला आच्छादित कर. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणी तुझं सत्य माझं ढाल होवो. येशू प्रभु, तूच मला प्रलोभनात पडून देणारा आणि शत्रूच्या फसवणुकीपासून सोडवणारा आहेस. जगातील इच्छा आणि व्यर्थ विचार मला तुझ्या मार्गापासून दूर नेऊ नयेत म्हणून माझं हृदय तुझ्या आत्म्याने भरून टाक. माझे डोळे, माझे ओठ आणि माझे विचार हे सर्व तुझ्या पवित्र इच्छेप्रमाणे राहोत. स्वर्गीय पित्या, मी माझं कुटुंब आणि मित्र तुझ्या हाती सोपवतो. आमच्या सभोवती तुझे दूत ठेव आणि आमचं घर व आमची हृदयं वाईटापासून जप. आम्ही जिथे जाऊ तिथे तुझी शांती आणि प्रकाश आमच्या पुढे चालो. प्रभु, तुझ्या वचनावर माझा विश्वास आहे. वाईट तुला इजा करणार नाही, तुझ्या निवासाजवळ संकट येणार नाही. स्तोत्रसंहिता 91:10. म्हणून माझा विश्वास आणि माझे जीवन मी तुझ्या हाती सोपवतो. तुझ्या नावास महिमा मिळो. येशू ख्रिस्ताच्या नावाने मी ही प्रार्थना करतो. आमेन.